नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचा YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओमध्ये एका जिल्ह्यात या ठिकाणी दहा हजार नवीन घरकुल या ठिकाणी मंजूर करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी अडीच लाख रुपये अनुदान सुद्धा दिले जाणार आहे. त्यासंबंधी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जिल्हा कोणता आहे आणि कोणत्या जिल्ह्यात या दहा हजार नवीन घरकुलांची मंजुरी करण्यात येणार आहेत, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, यामध्ये बघितलं तर केंद्रीय योजनेतून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आता दहा हजार नवीन घरकुले या ठिकाणी मंजूर करणार असल्याची माहिती पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेली आहे. आपल्या हक्काचे घर असावे असे प्रत्येकाला या ठिकाणी स्वतःचे स्वप्न असते आणि या स्वप्नाला प्रत्यक्षात साकार करण्यासाठी राज्याचे नवे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पुढाकार घेतलेला आहे. केंद्रीय योजनेतून दहा हजार घरांची निर्मिती करण्यात येणार असून तसा प्रस्ताव केंद्र शासनाला सादर झालेला आहे. स्वतः पालकमंत्री श्री मुनगंटीवार यां-, यांनी जे आहेत या प्रस्तावाला पाठपुरावा करीत असून लवकरच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत या ठिकाणी दहा हजार नवीन घरकुले या ठिकाणी उभी केली जाणार असल्याची माहिती त्यांनी या ठिकाणी नागपुरामध्ये व्यक्त केलेली आहे. यामध्ये बघितलं तर आता ही प्रधानमंत्री आवास योजनेतून खाजगी भागीदारीद्वारे घरांची निर्मिती या घटकांतर्गत घरकुले बांधणे प्रस्तावित आहे आणि यासाठी माडांच्या अरिका नवीन चंद्रपूर येथे मौजा कोसारा खुटाळा येथे या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. साईटवर घरकुल बांधण्याकरिता महाप्रीत आणि चंद्रपूर शहर महानगरपालिका यांच्यात या ठिकाणी बारा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी एक करार झालेला होता आणि त्या कराराअंतर्गत आता या ठिकाणी दहा हजार नवीन घरकुलांची या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता ही जी नवीन घरकुले आहेत या ठिकाणी ही शहरी योजनेअंतर्गत दहा हजार नवीन घरकुले असेल आणि यासाठी जवळपास प्रत्येक घरकुलांसाठी दोन लाख पन्नास हजार रुपये अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. बांधकाम कामगारासाठी या ठिकाणी दोन लाख रुपये अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या ठिकाणी दहा हजार नवीन घरकुलांचा या ठिकाणी प्रस्ताव जो आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रस्ताव जाहीर करण्यात आलेले, प्रस्ताव सादर करण्यात आलेले आणि या प्रस्तावांतर्गत आता नवीन दहा हजार घरकुलांची मंजुरी लवकरच आता मिळून प्रत्येक घरकुलांसाठी या ठिकाणी दोन हजार दोन लाख पन्नास हजार रुपये एवढे टी-, या ठिकाणी अनुदान सुद्धा केंद्र सरकारमार्फत दिले जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.